नमस्कार, पोलीस माझा न्यूज तर्फे सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता पौष महिना सुरू आहे आणि पौष महिन्यातला महत्वाचा सण म्हणजेच Makar_Sakranti. दरवर्षी चौदा जानेवारीला आपण Makar_Sakranti साजरी करतो. आपल्याकडे तीन दिवस हा सण अतिशय हर्षोल्लासात साजरा केला जातो. तेरा तारखेला आपण भोगी साजरी करतो. त्याच्यानंतर चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत आपण हे सण तीन दिवस साजरे करतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, म्हणजेच ओलांडून जाणं किंवा मग पुढे जाणं असा त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीचं एकूणच महत्व काय आहे तेच आज आपण पोलीस माझा न्यूजच्या या विशेष कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. Makar_Sakranti मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा ज्या आहेत त्या सांगितल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीनं संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केलं. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला Makar_Sakranti असं नाव पडलं. दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तक मंदार पर्वतात पुरली. राक्षसाचा वध केल्यामुळं वाईट आणि नकारात्मकता दूर झाली आणि म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस अतिशय योग्य मानला जातो. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी हा शनिदेव आहे आणि म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असंही म्हटलं जातं. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग अशा पवित्र नदींमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्व आहे. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्यानं जे पुण्य प्राप्त होतं तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगा सागरात स्नान केल्यानं प्राप्त होतं असं म्हटलं जातं. अश्वमेध आणि वाजपेयी यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असंही मानलं जातं. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागरपुत्रांना वाचवताना गंगा सागराला जाऊन मिळाली होती. याची सुद्धा एक कथा आहे. ही कथा सांगितली जाते की सगर राजानं अश्वमेध यज्ञ केला आणि विश्वविजयासाठी आपला घोडा सोडला. इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनींच्या आश्रमात बांधून ठेवलं.
सगर राजाचे साठ हजार पुत्र युद्धासाठी कपिल मुनीच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले. कपिल मुनींनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केलं. तेव्हा राजा सगराचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्यानं मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धाराचा मार्ग विचारला. तेव्हा कपिल मुनींनी सांगितलं, गंगेला पृथ्वीवर आणावं लागेल. अंशुमनानं कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले. आपल्या आजोबांचं तप भगीरथ पुढे घेऊन गेला. हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनाचा नातू होता. भगीरथाच्या तपानं गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली, पण तिच्या प्रचंड प्रवाहानं पृथ्वीवर हाहाकार माजला. तेव्हा भगीरथानं भगवान शंभो शंकराची तपश्चर्या केली, जेणेकरून महादेवांच्या जटेतून गंगेचं पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल. महादेवानं भगीरथाच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिलं. यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली. भगीरथानं गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली. तिथे त्याचे पूर्वज मोक्षाची वाट पाहत होते. भगीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्यानं वाचवलं आणि त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचली तो दिवस होता मकर संक्रांतीचा दिवस. आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केलं जातं. मकर संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होते आणि म्हणूनच काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो. म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे परिधान केले जातात. जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस आणि त्यात काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत रूढ झाली. काही जण म्हणतात काळा हा नकारात्मकतेचा रंग आहे, तो सहसा शुभ कार्यात घातला जात नाही. पण मकर संक्रांतीमध्ये आवर्जून काळ्या रंगाचा पेहराव घातला जातो. त्यावर हलव्याचे दागिने सुद्धा घातले जातात. म्हणजे फक्त काळा असं होत नाही, तर त्यात दागिन्यांच्या रूपात पांढरा रंग सुद्धा एकरूप होतो. शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचं सेवन व्हावं म्हणूनच तिळगुळही खाल्ला जातो.
प्रत्येक महिन्यातच संक्रांत येत असते, म्हणजे सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असतं. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत. यावेळेस सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो. त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण हे चंद्राच्या स्थानानुसार येत असल्यामुळं त्यांची तारीख ही बदललेली दिसते. तर अशी ही मकर संक्रांत नात्यांमध्ये गोडवा वाढवणारी. या मकर संक्रांतीला तुमचा सुद्धा असा एखादा अनोखा उपक्रम असेल तर तोही तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या काही आठवणी असतील, दुरावलेले नातेसंबंध संक्रांतीच्या दिवशी पुन्हा दृढ होण्यास मदत झाली असेल, अशा अनेक ज्या घटना आहेत त्या तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून पाठवू शकता. तेव्हा पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.